काय सांगाल सर, सध्या दिवाळी येत आहे आणि आ- दिवाळीनिमित्त आपल्या बस डेपोतून जादा बसेस कशा प्रकारे सोडण्यात आलेल्या आहेत?
छत्रपती संभाजीनगर विभागात एकूण आठ आगार आहेत आणि ह्या आठही आगारामधनं आपण दिवाळी जादासाठी जादा बसेस सोडतोय. आपलं मुख्य जो मार्ग आहे तो पुणे मार्ग आहे. त्या मार्गावरती आपण साधारणतः पंचावन्न बसेस चालवतो यावर्षी. त्याचप्रमाणे आपल्याकडनं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधनं विदर्भात जाणारं तसेच खानदेशात जाणारे सुद्धा प्रवासी वर्ग आहे, त्यांना सुद्धा आपण जादा बसेस या ठिकाणी देणार आहोत. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण वाहतुकीसाठी सर्व बसस्थानकावरती सर्व अधिकाऱ्यांची व पर्यवेक्षकांची कामगिरी लावलेली आहे. ज्या ठिकाणी जास्त गर्दी वाढेल त्या ठिकाणी आपण जादा बसेस सोडण्याचं नियोजन केलेलं आहे.
अं, कधीपासून आणि कसं?
आज पंधरा ऑक्टोबरपासनं विद्यार्थ्यांना सुट्ट्या मिळणार आहेत, त्यामुळे उद्यापासनं आपल्या जादा बसेस शालेय फेऱ्या बंद होणार आहेत. त्या अनुषंगाने ते सर्व आठही आगारांमधनं नवीन बसेस आपण सोडणार आहोत.
प्रवाशांना काय आव्हान?
सर्व प्रवाशांना एकच आवाहन आहे की सर्वांनी महामंडळाकडनं जी सवलत देण्यात येते त्या अनुषंगाने आपण वाहतुकीत करावी आणि सुरक्षित सेवेसाठी आपण एस टी महामंडळालाच प्रेफरन्स द्यावा, हीच विनंती.